Mumbai महानगर प्रदेश विकास प्राधिकरण म्हणजेच एम एम आर डी एच्या अंधेरी पश्चिम ते मंडाळे Metro दोन व मार्गिके अंतर्गत येणाऱ्या कुर्ल्यातील Halawpul येथील गर्डरची उंची अकरा फुटावरून वीस फुटापर्यंत करण्यात यावी या मागणीसाठी Kurla संघर्ष समिती सातत्याने प्रशासनासोबत संघर्ष करताना दिसून येत आहे. याच संदर्भामध्ये आज Mumbai महानगरपालिकेच्या Kurla एल विभागाच्या प्रभाग समितीच्या कार्यालयामध्ये एम एम आर डी एच्या अधिकारी आणि Kurla संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांसोबत महत्त्वाची बैठक पार पडली आहे. या संदर्भामध्ये माहिती अधिकार कार्यकर्ते Anil Galgali यांच्याशी आम्ही संवाद साधलेला आहे.
अ, Kurla Metro संघर्ष समितीतर्फे जे निवेदन देण्यात आलं होतं महानगरपालिकेला, तर महानगरपालिकेचे जे अधिकारी राठोड यांनी त्या मिटिंगला चेअर केलं. एम एम आर डीचे अधिकारी धोत्रे आले होते, अ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक खोतसुद्धा आले होते आणि सर्व मंडळाचे पदाधिकारी होते. त्यामध्ये या मुद्द्यावर चर्चा झाली की साडेपाच मीटर हाईट वाढवण्यासाठी आपण एव्हिएशनला पत्र द्यावं, तसं मिनिट्समध्ये नोंद करून त्याची कॉपी महानगरपालिका एम एम आर डीला पाठवणार आणि जेव्हा M M R D A एव्हिएशनला follow up करणार तेव्हा नागरिकांचा स- जो दबाव गट आहेत, स्थानिक खासदार आहेत, आमदार आहेत, विरोधी पक्ष आहेत, सर्वांना एकत्र घेऊन सर्वांच्या संमतीने त्याचा पाठपुरावा केला जाईल. दुसरी बाब, त्यांनी जे रूट बदलण्याची सजेशन दिलं त्याला सगळ्यांनी अमान्य केलं की कुठलेही रूट आम्ही चेंज करणार नाहीत, अ, कारण साडेपाच मीटर हाईट झाली तर हा प्रश्न मार्गी निघू शकतो. त्याशिवाय जेव्हा दोन हजार चौदापर्यंत जेव्हा ही Metro लाईन डायरेक्टली स्टेशनला जोडत होती तर त्यांनी ही कशी बदलली त्याबद्दल अ, अ, जाहिरात काढली होती का, नागरिकांचे सजेशन्स आणि त्यांचे ऑब्जेक्शन घेतले होतेच काय, त्याची प्रत त्यांच्याकडे उपलब्ध नव्हती. म्हणजे एम एम आर डी ही तयारीनिशी आली नव्हती. मग आमची तिसरी मागणी होती की जो जो यापूर्वीचा जो पत्रव्यवहार झालेला आहे दोन हजार सोळामध्ये जेव्हा तुम्ही अलाइनमेंट चेंज केली तर त्याचीसुद्धा आम्हाला माहिती ॲज अ नागरिक म्हणून देणं आवश्यक आहे. कारण जेव्हासुद्धा असे मोठे मोठे अ, प्रकल्प Mumbai मध्ये येतात, जेव्हा काही बदल होतो किंवा काही सुधारणा होते तेव्हा सरकारतर्फे आणि एम एम आर डीतर्फे किंवा त्या स- अ, एजन्सीतर्फे त्याचे नागरिकांसाठी सुद्धा एक अ, मत मांडण्यासाठी त्यांना सात दिवस, चौदा दिवस, एकवीस दिवसाची वेळ दिला जातो. पण दुर्दैवाने कुर्ल्यांच्या लोकांना त्यांनी गृहीत धरून त्या पद्धतीने त्याच्याबद्दल त्यांनी काही विचार केला नाही. तर आमची तिसरी मागणी होती की तुम्ही त्याच्यावरती सुद्धा विचार करावा, लवकरात लवकर जे सुद्धा डॉक्युमेंट असेल त्याचा अभ्यास करून सर्वप्रथम हाईट वाढवण्यासाठी आम्ही जास्त जोर दिलेला आहे. आणि ज्या पद्धतीने महापालिकेने, पोलिसांनी आणि एम एम आर डीने आज जे सहकार्य केलेले आहेत, तर त्यांनी जो पत्रव्यवहार केला तर निश्चितपणाने कुर्लेकर Kurla Metro संघर्ष समिती किंवा Kurla सामाजिक समस्या निवारण समिती जी आता घोषित करण्यात आलेली आहे त्यामार्फत त्याचा पाठपुरावा केला जाईल आणि निश्चितपणाने अगर गर्डरची हाईट वाढली तर हा प्रश्न अ, नेहमीसारखा सोडू शकतो. आणि यासाठी माननीय मुख्यमंत्री असून देत, उपमुख्यमंत्री असून देत, विरोधी पक्षनेता किंवा स्थानिक खासदार वर्षा गायकवाड असून देत, सर्वांना अ, भेटण्याचे इथे ठरलेलं आहे. म्हणजे सर्वांना घेऊन हा प्रश्न मार्गी लावण्याचा विचारविनिमय झालेला आहे.
ही गर्डरची समजा हाईट नाही वाढवण्यात आली तर कशा समस्येचा सामना या सगळ्या नागरिकांना करावा?
नाही, खरं म्हणजे गर्डरची हाईट का वाढू शकत नाही हा सर्वात मोठा प्रश्न आहे. कारण आज आपण पाहिलं की Mumbai विमानतळ याच्या प्रत्येक ठिकाणी अ, जसं झू असून दे तिथंसुद्धा काही ठिकाणी परवानगी दिलेली आहे. मध्यंतरी गोपाल शेट्टी त्यांनी कांदिवलीमध्ये एव्हिएशन आणि किंवा सिव्हिल डिफेन्सला जाऊन भांडण करून गेलेत. विद्याविहारला सुद्धा असेच काही प्रश्न होते, घाटकोपरला प्रश्न होते, काही Kurla ला प्रश्न होते. तर याच्यामध्ये नक्कीच अगर एक पत्रव्यवहार झाला आणि शेवटी एव्हिएशनमध्ये सुद्धा अधिकारी बसलेले आहेत, तेव्हा जर समजेल की ही कुर्लावासियांची भावना आहेत आणि इथे हा कुठल्या बिल्डरसाठी किंवा कुठल्या प्रोजेक्टसाठी हे लोक भांडत नाहीत, तर या गणपती आणि नवरासाठी भांडत आहेत, तर निश्चित याचा विचार होऊ शकतो. तर सकारात्मक भावनेने आम्ही तिथे जाणार आणि आम्हाला नक्की यश मिळेल असे आम्हाला वाटते.
Mumbai महानगरपालिकेच्या Kurla एल विभागाच्या प्रभाग समितीच्या कार्यालयामध्ये पार पडलेल्या या बैठकीमध्ये Kurla संघर्ष समितीचे सर्व पदाधिकारी, एम एम आर डी एचे अधिकारी, स्थानिक पोलीस स्टेशनचे अधिकारी उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.